दोन हजार चोवीसमध्ये रथसप्तमी कधी आहे आणि त्याची पूजा कशी करावी ही संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर रथसप्तमी ही माघ शुद्ध सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवशी महर्षी कश्यप आणि देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला. या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाल्यामुळे रथसप्तमीचे महत्त्व सूर्यदेवाच्या दर्शनामुळे आहे. या दिवशी सूर्यदेव सात घोड्यांनी भरलेल्या रथावर स्वार होऊन प्रकट झाले, म्हणून ही सप्तमी तिची रथसप्तमी म्हणून ओळखली जाते. यावर्षी शुक्रवारी दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रथसप्तमी साजरी केली जाणार आहे. सूर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची पद्धत आहे. त्या दिवशी आपण सूर्याची मनोभावी पूजा केली तर आपल्याला निरोगी आणि चांगले आरोग्य प्राप्त होते. सूर्यपूजेने आरोग्य आणि कीर्ती मिळते. सूर्यदेवाची पूजा केल्याने मुलगा आणि वडिलांमध्ये गोड नाते निर्माण होते. मुलाला आनंद मिळतो. शिक्षण, नोकरी आणि करिअरमध्ये कोणताही अडथळा राहत नाही. तसेच सर्व प्रकारचे शारीरिक व मानसिक रोग दूर होतात. यामुळे या दिवशी सूर्यपूजेचा खूप महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रथसप्तमीबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. पण त्याआधी आपल्या Varshas House Corner या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रथम सप्तमी या सणाला माघी सप्तमी किंवा सूर्य जयंती असेही म्हणतात. या दिवशी भक्त सकाळी लवकर उठून भगवान सूर्याची प्रार्थना करतात. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाची पूजा करावी. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाला अर्घ्य दान करून त्यांची पूजा करावी. सूर्याकडे तोंड करून नमस्कार करून लहान कलशाच्या साहाय्याने शक्यतो तांब्याचा कलश घ्यावा आणि त्याने हळूहळू पाणी अर्पण करावे. त्याला अर्घ्य म्हणतात. सूर्यदेवाला दररोज अर्घ्य दिल्यास आपल्याला सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. अर्घ्य अर्पण करताना त्या पाण्यात थोडे गंगाजल आणि लाल फूल टाकून सूर्यदेवाला अर्घ्य दान करावे. यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि कापूर लावून प्रार्थना करताना तुम्ही सूर्यदेवाचा साधा सोपा मंत्र म्हणू शकता. ओम सूर्याय नमः, आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः यापैकी कोणत्याही मंत्राचा जप करावा. शेवटी मनोभावे नमस्कार करावा आणि दुःखापासून मुक्तीसाठी प्रार्थना करावी. किंवा तुम्ही या दिवशी तरी सूर्यदेवाची बारा नावे घेऊन किमान बारा सूर्यनमस्कार जरूर करावे. सूर्यनमस्कार केल्याने आपले आरोग्य निरोगी आणि चांगले राहते. प्रजासप्तमीच्या दिवशी तुम्ही खऱ्या सूर्याची तर पूजा करायचीच आहे, पण या दिवशी रथावर बसलेल्या सूर्यनारायणाची प्रतिमा बनवून त्याची पूजा करायची, त्यांना लाल फूल अर्पण करायचे, सूर्यदेवाची प्रार्थना करायची. शक्य झाले तर आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्याष्टकम आणि सूर्यकवच यापैकी कोणतेही एक स्तोत्र करू शकता किंवा ऐकू शकता. आणि या दिवसापासून रोज सूर्यनमस्कार घालावेत. आपल्या हिंदू धर्मात सूर्यपूजेला खूप महत्त्व आहे. रोज सकाळी सूर्याला अर्घ्य दिल्याने अंधाराचा नाश करून जग उजळून टाकण्याची शक्ती सूर्याला प्राप्त होते असे म्हटले जाते. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगत चालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. सूर्य हा स्वयंप्रकाशी आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य ग्रहाचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहामध्ये वरचे आहे. पृथ्वीवर जीवन केवळ सूर्यदेवामुळेच अस्तित्वात आहे, जे संपूर्ण जगाला आपल्या भव्य रूपाने प्रकाशित करतो. सूर्य हा जीवनाचा मूळ स्रोत आहे. सूर्याच्या किरणांमुळे शरीरासाठी आवश्यक असलेले जीवनसत्व ड मिळते, म्हणजेच सूर्यापासून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळते. वेळेचे मोजमाप सूर्यावर अवलंबून असते. तो स्थिर आहे आणि इतर सर्व ग्रह त्याच्याभोवती फिरतात. सूर्य स्वतः प्रकाशमान आहे आणि इतर ग्रहांना त्याचा प्रकाश मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य एकात्मक आहे आणि मानवी शरीराचे जीवन, आध्यात्मिक शक्ती आणि चैतन्य शक्ती सूर्याद्वारे साकार होते, हा त्याचा अर्थ आहे. एखाद्याच्या कुंडलीत सूर्य जितका बलवान असेल तितकी त्याची चैतन्य आणि प्रतिकारशक्ती चांगली असते. सूर्य हा राजा, प्रधान, सत्ता, अधिकारी, कठोरपणा, तत्वनिष्ठता, काम, आदर, कीर्ती, आरोग्य, औषध इत्यादींचा कारक आहे. सूर्यदेवाच्या रथातील सात घोडे आठवड्याचे सात दिवस दर्शवतात आणि रथाची बारा चाके बारा राशींचे प्रतिनिधित्व करतात. रथसप्तमी हा एक सण आहे जो सूर्य उत्तरायणात प्रवेश करत असल्याचे सूचित करतो. उत्तरायण म्हणजे उत्तरेकडून मार्गक्रमण करणे. उत्तरायण म्हणजे सूर्य उत्तरेकडे थोडा कललेला असतो. रथसप्तमीच्या चित्रात सूर्यनारायण आपला रथ उत्तर गोलार्धात फिरवताना दाखवले आहे. प्रथम सप्तमी हा शेतकऱ्यासाठी सुगीचा दिवस आहे. या दिवसापासून दक्षिण भारतातील तापमानात हळूहळू वाढ होत जाते आणि वसंत ऋतूची चाहूल लागते. आता या दिवसाला रथसप्तमी का म्हणतात? पौराणिक कथेनुसार स्थिर उभ्या असलेल्या सूर्यदेवाला साधना करताना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. त्याचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांची साधना नीट होत नव्हती. मग त्यांनी परमेश्वराला त्याबद्दल विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी ब बसल्यास माझी गती कोण सांभाळेल म्हणून त्यांनी देवाला विचारले. तेव्हा भगवंतांनी सूर्यदेवाला बसण्यासाठी सात घोडे असलेले हिरे जडलेले सोन्याचा रथ दिला. ज्या दिवशी सूर्यदेवता रथावर बसले त्या दिवसाला रथसप्तमी म्हणून ओळखले जाते. याचा अर्थ सात घोड्यांचा रथ असा होतो. प्रथम सप्तमीच्या दिवशी गावाकडील महिला तुळशीपुढे सात घोड्यांचे रथात स्वार झालेल्या सूर्य रथाचे चित्र काढून त्यांचे पूजन करतात. अंगणात दीप प्रज्वलित करून भाताचा नैवेद्य सूर्याला दाखवतात जातो. अंगणात शेणाच्या गौऱ्या जाळल्या जातात आणि त्यावर एका भांड्यात दूध तापवले जाते. जोपर्यंत भांड्यातून दूध सांडत नाही म्हणजे उतू जात नाही तोपर्यंत आग ठेवली जाते. मग ते दूध अग्नीला समर्पित झाल्यास उरलेल्या दुधाचा सूर्यदेवाला नैवेद्य दाखवून मग तो सर्वांना प्रसाद म्हणून दिला जातो. रथसप्तमीच्या दिवशी मुद्दाम दूध उतू घातले जातं, कारण दूध उतू दिश उतू दिशेला जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जातं. एरवी दूध उतू गेलं की सांडलं की हळहळ करणाऱ्या महिला या दिवशी मुद्दाम दूध उतू जाऊ द्यायचं. अनेक जण माघ शुद्ध प्रतिमेपासून ते रथसप्तमीपर्यंत व्रत करतात सूर्यदेवासाठी, म्हणजेच या दिवसापर्यंत त्यांचे उपवास असतात. तसेच दरवर्षी मकर संक्रांतीला होणारा हळदी कुंकू समारंभ रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होतो. रथसप्तमी ही सूर्यग्रहाप्रमाणे दानासाठी अत्यंत शुभ मानली गेली आहे. रथसप्तमीला अरुणोदयाच्या वेळी स्नान करावे. सूर्योदयापूर्वी आंघोळ करणे ही एक आरोग्यदायी प्रथा आहे.
आणि यामुळे सर्व प्रकारच्या रोगापासून मुक्तता मिळते आणि याच श्रद्धेमुळे रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असेही म्हणतात. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात रथसप्तमी या सणाचे वेगळेच आणि अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे सर्व प्रकारच्या रोगापासून मुक्तता मिळते आणि याच श्रद्धेमुळे रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असेही म्हणतात. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात रथसप्तमी या सणाचे वेगळेच आणि अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा येणाऱ्या येणाऱ्या रथसप्तमीला सूर्यदेवाची मनोभावे पूजा केली तर तुम्हालासुद्धा चांगले आणि निरोगी आरोग्य प्राप्त होते आणि समृद्धी मिळेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी रथसप्तमीबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.